नमस्कार शेतकरी मित्रांनो, आल्याची पाण्याची गरज तापमान आणि वाढीच्या टप्प्यावर अवलंबून असते शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये तापमान जर समजा पंचवीस ते तीस डिग्री सेल्सिअस असेल, पंचवीस ते तीस डिग्री सेल्सिअस जर पाणी असलं स तापमान असलं शेतकरी मित्रांनो, तर आठवड्यातून आपल्याला एकदा दोनदा म्हणजे फुल लोड शेडिंग चालवायची आपल्या आले पिकावरती. कंटिन्यू डेली दुसऱ्या तिसऱ्या दिवशी एक दोन घंट्यानं आपल्या आले पिकाला काहीच होणार नाही शेतकरी मित्रांनो, कारण की आपण जी बेड पद्धत लागवड असते याच्यामध्ये तुम्हाला फुल डे जर तुम्ही लोड शेडिंग दिली तरच तुम्हाला पाहिजे तसं ओलावा मेंटेन करता येईल. पाहिजे तसं कंदवर्गीय पीक असलं शेतक असल्यामुळे शेतकरी मित्रांनो याला आपल्याला ओलावा ठेवणं खूप गरजेचं असतं. पण जर ओलावा ठेवायचं आहे तर आपल्याला आठवड्यातून फक्त जर आपण दोनदा चांगली फुल लोड शेडिंग दिली, दोन तीन तीन दिवसाच गॅपनं जर हे दोन लोड शेडिंग एका हप्त्यात जर दिल्या तर भरपूर होतं, सफिशियंट होतं शेतकरी मित्रांनो. जर त्याच्यानंतर तापमान जर समजा जर उच्च तापमान म्हणजे टिंग तीस डिग्री सेल्सिअसच्या पुढं जर तापमान गेलं शेतकरी मित्रांनो, तीस डिग्री सेल्सिअसच्या ता पुढं तापमान गेल्यावरती दोन ते तीन वेळा आपल्याला हे लोड शेडिंग द्यायचे आहे, कारण की एका हप्त्यातून दोन ते तीन वेळेसच पाणी द्यायचं, फुल लोड शेडिंग, जास्त पाणी द्यायचं नाही. आणि जर परत तापमान जर कमी झालं शेतकरी मित्रांनो, जर थोडं थंड हवामानामध्ये म्हणजे थंड हवामान वाटायला लागलं आपल्याला, थोडं थंडी सुटायला लागलं तर थोडं पाणी परत आपल्याला कमी करायचं आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या जमिनीच्या हे गोष्टी सगळे आपल्या जमिनीच्यावर डिपेंड असतं शेतकरी मित्रांनो. जर तुमची मुरमाड जमीन असेल तर तुम्हाला याच्यामध्ये तीन दिवस करायचे आहे, जर तुमची काळपोटी जमीन असेल तर हप्त्यातून दोनच दिवस द्यायचं आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला आपल्या जमिनीच्या याच्यानुसार आपल्या जमिनीचं आपलं स्ट्रक्चर पूर्ण माहीत असतं शेतकरी मित्रांनो. त्यामुळे आपल्याला या जमिनीच्या आपल्या स्ट्रक्चरनुसारच पाण्याचं नियोजन करायचं आहे. आता तुम्हाला भरपूर कोणी म्हणत असेल की दोन घंटे सोडा, तीन घंटे सोडा, तर शेतकरी मित्रांनो पूर्ण बेड आपला हा ओल्या होण्यासाठी पूर्ण एक लोड शेडिंग लागते, तिथं पूर्ण मुळ्यापर्यंत पाणी जाण्यासाठी एक लोड शेडिंग लागते. दोन घंट्याने कुठे पा आपल्या जमिनीची ताण भागणार नाही हे आपल्याला लक्षात घ्यायचं. याच्यामध्ये आपल्याला हवामानाचा पण विचार करायचा की पाणी येण्याची शक्यता आहे की नाही. तर हे बेड पूर्ण ओलं होण्यासाठी इथपर्यंत पाणी जाण्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला एक पूर्ण लोड शेडिंग लागणार. तुम्ही बघू शकता की जो बेडमध्ये कोरडापण आलेला आहे तो खूप प्रमाणात जास्त असल्यामुळं आपल्याला पूर्ण एक लोड शेडिंग याच्यावरती लागणार एवढं लक्षात घ्यायचं. आणि या लोड शेडिंगचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की पूर्ण फुल डे जर हप्त्यातून दोन वेळेस जर केलं आपण नियोजन, दोन दिवस ठरवले तर ते आपण याच्यामध्ये चांगलं पाण्याचं नियोजन होतं. आणि त्याच्याबरोबरच शेतकरी मित्रांनो आपल्याला जे मायक्रोरायझ आहे, मायक्रोरायझा द्यायचा आहे, कारण की मायक्रोरायझा हा झाडाला खूप प्रमाणात पाणी उपलब्ध करून देतो. झाडाचे पूर्ण ताण भागवण्याचं काम मायक्रोरायझा करतो शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला सिडोमोनास द्यायचा आहे, तो पण जमिनीमध्ये मुळ्यांना पाणी उपलब्ध करून देण्याचं काम करतो. आणि त्याच्यानंतर बॅसिलस सबस्टिलिस हा मुळ्यांना खोलवर नेऊन आणि स्ट्रॉंग बनवण्याचं काम करतो शेतकरी मित्रांनो. जर आपल्याला रूट स्ट्रॉंग असतील तर आपल्याला पाण्याची जी गरज आहे झाडाची ती पूर्ण करण्यासाठी हे जे जीवाणू करतात, तर आपल्याला याच्यासोबत जीवाणू पण आपल्या जमिनीमध्ये द्यायचे, हे लक्षात घ्यायचे शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.